इंद्रजित सावंतांना धमकी, देवेंद्र फडणवीसांनी थेट कोल्हापूरच्या एसपींना लावला फोन. इतिहास अभ्यासक आणि संशोधक इंद्रजित सावंत यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाबाबत केलेल्या मांडणीवरून त्यांना धमकी देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे. तुम्हाला घरात घुसून मारू अशी धमकी त्यांना देण्यात आलेली आहे. डॉक्टर प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीने इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. मात्र या व्यक्तीने आपण इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याचा आरोप फेटाळून लावला आहे. माझ्या नावाने कोणीतरी खोडसाळपणा केला असावा असं कोरटकर यांनी म्हटलं आहे. मात्र इंद्रजित सावंत यांना देण्यात आलेल्या धमकीचे प्रकरण राज्याच्या गृह खात्यानं गांभीर्यानं घेतलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांशी फोनवरून चर्चा केली आहे. इंद्रजित सावंत यांना आलेल्या फोन कॉलची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. त्यामुळे आता या प्रकरणात कारवाईला वेग येणार आहे. प्रशांत कोरटकर यांनी फोन केल्याचं नाकारल्यामुळे इंद्रजित सावंत यांना फोनवरून धमकी देणारी व्यक्ती कोण याबद्दल सगळ्यांना उत्सुकता आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.